ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतीगृहाची त्वरित उभारणी करावी जेथे वसतीगृह नाही तेथील पात्र विद्यार्थी विद्यार्थिनींना निवास व भोजन भत्ता देण्यात यावा अमित विलासराव देशमुख यांची विधानसभेत मागणी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज विधानसभेत राज्यातील इतर मागासवर्गीय ओबीसी विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी शासकीय वसतीगृह उभारणीचं उद्दिष्ट अपूर्ण राहिल्याबद्दल तारांकित प्रश्न उपस्थित केला प्रत्येक जिल्ह्यात दोनशे विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उभारणीचं उद्दिष्ट असताना ते किती साध्य झालं असा प्रश्न त्यांनी विचारला यावर सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक मंत्री श्री अतुल सावे यांनी वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या छत्तीस जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे पात्र ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या बँक खात्यात थेट निवास व भोजन खर्च भत्ता डीबीटी वाटप करण्यात येत असल्याची माहिती दिली तसेच आमदार देशमुख यांच्या मागणीनुसार लवकरच वसतीगृह उभारणीचं आश्वासनही त्यांनी दिलं राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज मंगळवारी विधानसभेत नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्यातील इतर राज्यातील इतर मागासवर्गीय ओबीसी विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी शासकीय वसतीगृह उभारणीच्या अपूर्ण उद्दिष्टावर तारांकित प्रश्न उपस्थित केला आमदार अमित देशमुख यांनी प्रश्न विचारला की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात शंभर विद्यार्थी आणि शंभर विद्यार्थिनींसाठी एकूण दोनशे विद्यार्थी शासकीय वसतिगृह उभारणीचं उद्दिष्ट असताना आतापर्यंत हे उद्दिष्ट किती प्रमाणात साध्य झालं आहे या उद्दिष्ट पूर्तीसाठी जेथे वसतिगृहाचे बांधकाम झालेच नाही तेथील पात्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना निवास व भोजन खर्च भत्ता देण्यात यावा अशी आग्रही मागणीही त्यांनी तारांकित प्रश्नावरील चर्चेत सहभागी होताना केली आमदार देशमुख यांच्या उपप्रश्नाला उत्तर देताना सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक मंत्री श्री अतुल सावे यांनी खालील माहिती दिली की निवासी भत्ता प्रत्येक जिल्ह्यातील सहाशे प्रमाणे छत्तीस जिल्ह्यातील एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या आधार कार्डच्या आधारे त्यांच्या बँक खात्यात निवास आणि भोजन खर्च भत्ता वाटप करण्यात येत आहे तसेच सण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात दोन हजार आठशे एकोणनव्वद सामावून घेतलं एक हजार दोनशे विद्यार्थी विद्यार्थिनींची सोय वसतिगृहात करण्यात आली आहे असं सांगून मंत्री सावे यांनी लवकरात लवकर प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहाची उभारणी करून या विद्यार्थी विद्यार्थिनींना निवास भोजन ग्रंथालय अभ्यासिका या सोयीसुविधा पुरवल्या जातील असं आश्वासन दिलं इतर मागासवर्गीय ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी राज्य सरकारचं जे उद्दिष्ट होतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय शंभर मुलांचं आणि शंभर मुलींचं हॉस्टेल बांधायचं आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये बांधलं काही जिल्ह्यांमध्ये ते अजून बांधलेलं नाही भाडे तत्वावर आपण घेतलंय साधारणतः महाराष्ट्रामध्ये सात साडेसात हजार ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी ही व्यवस्था आहे त्यापैकी राज्य सरकारचं किती उद्दिष्ट आपण साध्य करू शकला हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की जिथं हे उद्दिष्ट तुम्ही साध्य करू शकला नाही तर त्या पात्र विद्यार्थ्या विद्यार्थींसाठी आपण काही भत्ता देणार का आणि ज्या जिल्ह्यांमध्ये हे अजून व्यवस्था सुरू झालेली नाही त्या जिल्ह्यांची नावं जर सभागराच्या पटलावर मंत्री महोदयांनी ठेवली तर मला असं वाटतं की हा सगळ्यांचा जिवाळ्याचा प्रश्न आहे त्यामुळं सभागृहालाही हे लक्षात येईल की कुठं हे आतापर्यंत होऊ शकलेलं नाही तेवढ्याच जिल्ह्यांची माहिती आपण द्यावी अध्यक्ष महोदय देशमुख साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी अगोदर सांगितलं की आपण ताई एक मिनिट माझा प्रश्न होऊ द्या तुम्ही बोला ना मला बोलण्याच्या अगोदर तुम्ही बोलायला लागतं माझी आपल्याला विनंती अशी आहे की आज साहेब आपण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जो, जो अठ्ठावीसशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांना आपण त्याच्यातून हॉस्टेलमध्ये दिली आणि यावर्षी पण आपण ऑलरेडी बाराशे विद्यार्थ्यांना दिली आहे बाकीच्यांचे काहींचे रिझल्ट वगैरे उशिरा आल्यामुळे त्यांचं हे या ऑलरेडी दिलेली आहे पण हे हॉस्टेल्स फुल झाल्यावरही आपण जी आधार योजना सुरू केली आहे तो आधार योजनेच्या माध्यमातून पण आपण जवळजवळ एकवीस हजार सहाशे विद्या म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे विद्यार्थ्यांना विद्यार डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून पैसे द्यायचो स्वयंच्या माध्यमातून पण आपण तेवढेच एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांना देतो सगळ्या जिल्ह्यातल्या ले, आणि त्या माध्यमातून पण आपण त्यांना म्हणजे आपण त्याच्यामध्ये जवळजवळ अडतीस हजार वे गया वे गया, ले ले, ते साठ हजार रुपये अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या याचे स्लॅब्स केलेले आहेत त्या स्लॅबच्या माध्यमातून डायरेक्ट आपण डी बी डीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पैसे देतो म्हणजे हॉस्टेल नाही मिळालं तरी त्याच्यामध्ये त्यांना ॲडमिशन मिळते